जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किरण नाना बर्गे यांच्या निवासस्थानी गणरायांचे जोरदार स्वागत. किरण नाना बर्गे व कार्यक्षम नगरसेविका सौ अर्चनाताई किरण बर्गे यांच्या हस्ते महाआरती. लहानांपासून ते आबाल वृद्धांपर्यंत सर्वच जण ज्या सणाची आतुरतेने वाट पाहतात तो म्हणजे गणेशोत्सव. आज सकाळी मोठ्या भक्तिमय वातावरणात किरण नाना बर्गे यांच्या निवासस्थानी गणरायांचे जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ नेते बाळासाहेब बर्गे काका, कार्यक्षम नगरसेविका सौ अर्चनाताई किरण बर्गे, किशोर बर्गे तात्या, अभिजित बर्गे, सचिन बर्गे, राहुल बर्गे व संपूर्ण बर्गे कुटुंबीय उपस्थित होते. तदनंतर काकांच्या उपस्थितीत मंत्राद्वारे श्रींची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रतिष्ठापनेनंतर जिल्हा नियोजन समिती सदस्य किरण नाना बर्गे व माजी जिल्हा परिषद सदस्या कार्यक्षम नगरसेविका सौ अर्चनाताई किरण बर्गे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. स्वर्गीय संभाजीराव बर्गे यांना यांच्या समाजसेवा करण्याच्या पद्धतीप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत व थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली, महिला वर्गाच्या भक्कम पाठिंब्यावर व युवकांच्या भक्कम साथीद्वारे किरण नाना बर्गे हे समाजकारण करीत असतात. प्रत्येकाप्रती आपुलकी व वेळेला मदतीला धावून जाण्याच्या वृत्तीमुळे कोरेगाव शहर व तालुक्यात त्यांनी भला मोठा मित्रपरिवार निर्माण केला आहे व त्यांना लोक आपुलकीने नाना या नावाने संबोधतात.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय लव लव देवी विक्राळ ब्रह्मांडे माळा, दिसे गंधकाळा त्रिमूर्ती काळा, वन्य सुंदर मूर्ती माळा, विचारा अर्धांगी पार्वती कंठांच्या माळा, देव दंड श्रीकंठ मेळा, ऐसा शंकर गौरी अवतारा. देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ आरती गौरा. जय जय देवी जय.
कर्म केले ज्ञानाचे अवघी जलाय गेले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय जय श्री गणराया आरती ओवाळू तुझ जय.